DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राज्यात पुन्हा महिला मुलींची सुरक्षा ऐरणीवर. सुनसान रात्री युवतीवर नराधमाचा हल्ला, 15 मिनिटं रस्त्यावर ओढत अश्लील चाळे, सीसीटीव्हीत धक्कादायक घटना कैद. छत्रपती संभाजीनगर येथून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. एका नराधम युवकानं सुनसान रस्त्यावरून जात असलेल्या एका युवतीवर झडप घालत अश्लील चाळे केली. ही संतापजनक घटना सुमारे 10 ते 15 मिनिट सुरू होती. शहरातील नागेश्वरवाडी परिसरात, जो क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो, येथे ही घटना घडली असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पोलिसांच्या माहितीनुसार समोर आलेला हा व्हिडिओ 31 जानेवारी रोजी पहाटे सुमारे 3:27 वाजताचा आहे. व्हिडिओमध्ये आरोपी युवक युवतीला रस्त्यावर ओढत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. याच दरम्यान युवती स्वतःची सुटका करण्यासाठी झटत असल्याचं आणि संघर्ष करत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. रात्रीच्या सन्नाट्याचा आणि सुनसान रस्त्याचा गैरफायदा घेत आरोपीनं ही कृत्य केल्याचं समोर आलंय. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी युवक आणि संबंधित युवतीचा शोध सुरू केलाय. पुढील तपासानंतर आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.